मागील वर्षी गोंदिया जिल्ह्यात 28 जुलैपर्यंत सरासरी 577 मिलीमीटर पाऊस बरसला होता व त्याची 104.2 एवढी टक्केवारी होती. मात्र यंदा सरासरी 624 मिलीमीटर पाऊस बरसला असून त्याची टक्केवारी 112 मिलीमीटर एवढी आहे. जून महिन्यात पावसाने जिल्हावासियांना चांगलेच नाराज केले होते. तर पावसाने दडी मारल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. यात उकाड्याने सर्वांना हैराण करून सोडल्याने सर्वांच्या नजरा आकाशाकडे लागला. फक्त दमदार पावसाची इच्छा नागरिकांनी व्यक्त केली होती. अशातच जुलै महिन्याचा पंधरवाडा सुद्धा कोरडाच गेला. मात्र 19 तारखेपासून पावसाने एंट्री मारली असून अवघ्या जिल्ह्याला धुवून काढले. संततधार बरसलेल्या पावसामुळे जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. पावसाने एवढी मेहरबानी दाखवली की 8 दिवसातच मागील वर्षीचा रेकॉर्ड ब्रेक करून टाकला. या पावसामुळे शेतकरी सुखावला असून यंदा चांगला उत्पन्न होण्याची आशा शेतकऱ्यांना आहे. तर दमदार पावसाने जिल्ह्यातील इटियाडोह धरण 100% भरला, तर पुजारी टोला धरण, सिरपूर धरण आणि कालेसराड धरणाची दारं उघडण्यात आल्याने वैनगंगा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. पाहूया ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून नदीचे व्हिडिओ.